नेहमी बुद्धिमत्ता चाचणीला येणारा प्रश्न वर्गमुळात दोनशे अधिक वर्गमुळात एकशे अठ्ठावीस भागिले वर्गमुळात एकशे बासष्ट यांची करूया आपण आता फोड. वर्गमुळात दोन गुणिले शंभर वर्गमुळात दोन गुणिले चौसष्ट भागिले एकशे बासष्टचे वर्गमुळात दोन गुणिले एक्क्याऐंशी, बरोबर. आता हे जे वर्गमुळात दोन आहेत ते वेगळे करून घेऊया. वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात शंभर अधिक वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात चौसष्ट हे वेगळे वेगळे लिहून घेतले. वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात एक्क्याऐंशी. आता वरती वर्गमुळात दोन कॉमन आहेत ते बाहेर काढूया आणि कंसामध्ये लिहूया वर्गमुळात शंभर अधिक वर्गमुळामध्ये चौसष्ट भागिले वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात एक्क्याऐंशी. आता वर्गमुळात दोन दोन्ही गेले, वरती राहिले किती? शंभर. वर्गमुळात शंभर म्हणजे दहा, वर्गमुळात चौसष्ट म्हणजे आठ आणि एक्क्याऐंशीचं वर्गमूळ आहे नऊ. दहा अधिक आठ अठरा भागिले नऊ, नऊ आणि अठराला भाग गेला, दोनचा दोन उत्तर आलं बी.